नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. 1. भगवंताच्या परीक्षा घेण्याचे उद्दिष्ट. भगवंताच्या परीक्षा घेण्याचे मुख्य उद्दिष्ट हे मनुष्याच्या आत्मा आणि त्याच्या मानसिकतेला शुद्ध करणे आहे. प्रत्येक माणूस आपल्या जीवनात विविध अडचणी आणि संकटांचा सामना करतो. या संकटांच्या माध्यमातून भगवंत माणसाला त्याच्या श्रद्धा, विश्वास आणि अंतर्निहित शक्तीचा अभ्यास करायला सांगतो. ही परीक्षा म्हणजे एक चाचणी असते, ज्या प्रक्रियेत मनुष्याची धैर्यशक्ती, विश्वास आणि त्याच्या आध्यात्मिक विकासाची मापदंड तपासला जातो. 2. भगवंताच्या परीक्षा विविध प्रकारच्या असतात. भगवंताची परीक्षा विविध प्रकारांनी येते. कधी ती शारीरिक, मानसिक आणि भावनिक परीक्षांमध्ये व्यक्त होते. शारीरिक परीक्षा म्हणजे शारीरिक त्रास, दुःख किंवा शारीरिक आजार. मानसिक परीक्षा म्हणजे व्यक्तीच्या मनोबलाची चाचणी, त्याच्या अंतर्मनाच्या गाभ्यातल्या गडबड आणि द्वंद्वाची परीक्षा. भावनिक परीक्षा म्हणजे त्या व्यक्तीच्या नातेसंबंधांमधल्या वाद, निराशा किंवा त्रासाद्वारे त्याच्या भावनिक धैर्याची चाचणी. या सर्व परीक्षांमध्ये भगवंत मनुष्याला परफेक्ट असण्याची अपेक्षा करत नाही, तर त्याला त्याच्या चुका समजून त्याच्यावर विजय मिळवण्याची संधी देतो. 3. भगवंताच्या परीक्षा समजून घेण्याचा दृष्टिकोन. जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्रास आणि संकटांचा सामना करावा लागतो, तेव्हा तो अनेकदा विचार करू लागतो की हे सर्व का घडते आहे. यासाठी आवश्यक आहे की त्या व्यक्तीला भगवंताच्या परीक्षेची संकल्पना समजून घेतली पाहिजे. भगवंत आपल्या अनुयायांना चुकता आणि शिकता शिकवितो. अनेक वेळा परीक्षा देताना माणूस फसतो किंवा असफल होतो, परंतु भगवंताची परीक्षा केवळ त्याच्या शिकण्याच्या प्रक्रियेचा एक भाग असते. 4. पवित्र ग्रंथांतील उदाहरणे. पवित्र ग्रंथांमध्ये भगवंताच्या परीक्षा घेण्याच्या विविध कथा आहेत. उदाहरणार्थ, महाभारतात अर्जुनाला भगवंत श्रीकृष्णाच्या रूपाने दिलेल्या गीतेच्या शिक्षणात जीवनाचा अर्थ, त्याच्या कर्तव्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळते. येशू ख्रिस्ताच्या जीवनातील विविध दृष्टिकोनांमध्ये देखील परीक्षेचे संकेत आहेत, जसे की त्याने तपस्या केली आणि विविध संकटांचा सामना केला. हिंदू धर्मातील रामायणामध्ये रामाची परीक्षा, त्याचे विश्वास आणि निष्ठा तपासली जाते. 5. भगवंताच्या परीक्षा केवळ त्रास नाही. धर्म, अध्यात्मिकता आणि भगवंताच्या परीक्षा फक्त वाईट किंवा दुःखद असू शकत नाहीत. त्या परीक्षा आपल्या जीवनाच्या विकासासाठी एक उत्तम साधन बनू शकतात. भगवंताच्या चाचण्या माणसाला त्याच्या आत्मविश्वासात दृढ करतात. त्याच्या जीवनातील प्रत्येक संकट, परीक्षेमध्ये काही शिकण्याची संधी असते. यातून एक सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो, जिथे माणूस त्रासाच्या बाबतीत आत्मक संयम आणि संतुलन साधू शकतो. 6. परिष्कृत आत्मज्ञान आणि परीक्षेची भूमिका. भगवंताच्या परीक्षा घेताना माणूस त्याच्या आत्मज्ञानाची गाठ शोधतो. प्रत्येक परीक्षा त्याच्या जीवनाच्या अनुभवांना परिष्कृत करते. काही वेळा यशस्वी होणे आणि परीक्षा पार करणे हा माणसाच्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा एक भाग असतो.
तर काही वेळा त्या परीक्षेमध्ये एक शिकण्याची प्रक्रिया असते, जिथे माणूस आपल्या चुकांची सुधारणा करत एक नवीन दिशेने वळतो. 7. भगवंताची परीक्षा आणि जीवनाचा मार्ग. भगवंताच्या परीक्षा या व्यक्तीला त्याच्या जीवनाच्या उद्दिष्टांवर ठाम ठेवण्यासाठी असतात. जीवनात विविध वळणं, संकट आणि समस्या येतात, परंतु त्या सर्वांमधून माणसाच्या आत्मविश्वासाची चाचणी घेतली जाते. परीक्षांमध्ये विजय मिळवण्याने त्याच्या आध्यात्मिक विकासाचे मार्ग खुले होतात. भगवंताच्या परीक्षा त्या माणसाच्या जीवनाच्या मागे असलेली गहरी विचारधारा आणि त्याच्या आध्यात्मिक स्तराचे प्रमाणीकरण असतात. निष्कर्ष: भगवंताच्या परीक्षा घेण्याचा अनुभव जीवनाचा एक अनिवार्य भाग आहे. या परीक्षांमधून माणूस खूप शिकतो. त्या प्रत्येक परीक्षेमध्ये एक संधी असते. संकट आणि दुःख आपल्या आध्यात्मिक मार्गावर एक तंत्र होऊ शकतात. भगवंताच्या या परीक्षेत प्रत्येक माणसाला त्याच्या श्रद्धा, विश्वास आणि धैर्याचे मूल्य जाणवते. या परीक्षेतून त्याला सर्वतोपरी ताठर होण्याची, कष्ट सहन करण्याची आणि सत्याला शोधण्याची संधी मिळते. जीवनातील प्रत्येक परीक्षा भगवंताच्या मार्गदर्शनाने आपल्याला एका उच्च स्तरावर नेण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट जरूर करा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.